हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार Ayurmantra. स्वतःला फिट ठेवण्यासाठी निराळे डिटॉक्स ड्रिंक, डाएट प्लॅन आणि एक्सरसाइजचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ऋतू बदलला की त्यानुसार डिटॉक्स ड्रिंक देखील वेगवेगळे मी तुम्हाला सांगत असते. आता उन्हाळा ऋतू आहे आणि उन्हाळ्यामध्ये पोटावरची चरबी तर कमी करायची आहे, परंतु शरीराची उष्णता देखील वाढू द्यायची नाहीये. तर असाच एक पदार्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे की जो तुम्हाला खास करून उन्हाळ्यामध्ये त्यापासून तुम्हाला डिटॉक्स वॉटर आणि त्याचबरोबर चहा देखील बनवता येणार आहे. कुठलंही डिटॉक्स वॉटर जे तुमचं वजन कमी करण्याबरोबरच तुमचं सौंदर्य देखील वाढवतं आणि खुलवतं, म्हणजे आपल्यासाठी दुधात साखरच. तर कोणता आहे तो पदार्थ, त्यापासून डिटॉक्स वॉटर आणि चहा कसा बनवायचा हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. उन्हाळ्यात खास करून जे डिटॉक्स वॉटर मी तुम्हाला सांगणार आहे त्यामधला महत्त्वाचा घटक अर्थातच पुदिना. पुदिन हरा गोळी ही आपल्याला अगदी लहानपणीपासून परिचयाची आहे. कोणाच्या पोटात दुखलं, गॅसेस झालं की पुदिन हराची गोळी मेडिकलमधून आणायची आणि ती खाल्ली जायची. अजूनही सर्रास घराघरांमध्ये पुदिनाचा फारसा वापर केला जात नाही. पुदिन्याच्या चटणीपुरताच तो मर्यादित आहे आणि जी कधीतरीच केली जाते. परंतु दररोज जर पुदिन्याचा समावेश आपल्या आहारामध्ये केला तर आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. आयुर्वेदामध्ये पुदिन्याचे खूप जास्त गुणधर्म वर्णन केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो पाचक आहे, उत्तम पाचक आहे. हृदय म्हणजे हृदयाला बल देणारा आहे, कफ आणि वातदोष कमी करणारा आहे, त्याचबरोबर तो उष्णता कमी करणारा आणि पित्त देखील कमी करणारा आहे. त्यामुळे जर कोणाला वारंवार उलटीचा त्रास असेल, प्रेग्नन्सीमध्ये विशेष करून उलट्या थांबत नाहीत, काहींना प्रवासामध्ये देखील उलट्या होण्याचा त्रास असतो, तर त्यांच्यासाठी जर पुदिन्याचा रस किंवा पुदिन्याचं पाणी दिलं तर त्वरित उलट्या थांबण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर पुदिना हा इन्स्टंट एनर्जी देणारा, ऊर्जा देणारा आहे. उन्हाळ्यामध्ये खास करून आपल्याला डिहायड्रेटेड व्हायला होतं आणि त्यामुळे आपण थकल्यासारखं होतो, त्यावेळी देखील पुदिना खूप चांगलं काम करतो. त्यात मॅग्नेशियम हे खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे तुमच्या हाडाला मजबूती देण्यासाठी देखील पुदिना उपयोगी आहे. पुदिनामध्ये मेंथॉल हा खूप महत्त्वाचा घटक असतो, ज्यामुळे तो अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून देखील काम करतो. त्याचबरोबर ते उत्तम अँटीऑक्सिडंट देखील आहे. त्यात ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजे व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे तुमचं त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील ते उपयोगी आहे. आणि त्यातील फ्लेव्होनाइड्स देखील त्वचा निरोगी ठेवण्यासाठी खूप चांगलं काम करतात. वजन कमी करण्यासाठी पुदिना कसं काम करतो, जसं मी आधी सांगितलं की पुदिना उत्तम पाचक आहे, त्यामुळे जर तुमची पचनशक्ती सुधारलेली असेल, नियंत्रित असेल तर तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर पुदिनामध्ये फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे पोट रोजच्या रोज साफ होण्यासाठी मदत होते. पोट तुमचं बराच काळ भरलेलं राहतं, वारंवार खाण्याचे क्रेविंग्स होत नाहीत आणि ह्या सर्व गुणधर्मांमुळेच तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी पुदिना उपयोगी ठरतो. पुदिनापासून डिटॉक्स वॉटर कसं बनवायचं खूप सोपं आहे. सकाळी आपण जेव्हा घरामध्ये पाणी भरून ठेवतो तर त्या भांड्यामध्ये पुदिन्याचे पाच सहा पानं आणि काकडी तुम्हाला त्यात स्लायसेस करून टाकायचे आहे. दिवसभर तेच पाणी प्यायचं आहे किंवा जारमध्ये किंवा पाण्याच्या बॉटलमध्ये देखील तुम्ही काकडीचे स्लायसेस आणि पुदिना टाकून जर घेतलं, दिवसभर तेच पाणी पिलं तर उन्हाळ्यामध्ये विशेष करून दररोज तुम्ही हे घेऊ शकता आणि ज्यामुळे तुमची पोटावरची चरबी लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. करायला अगदी सोपं आहे आणि वेळही फार लागत नाही. काकडी विशेष करून पुदिन्यासोबत जर कंबाईन करून तुम्ही असं डिटॉक्स वॉटर बनवलं तर दोन्हींचे फायदे तुम्हाला मिळतात. त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. तुमच्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी हे दोन्हीही पदार्थ उपयोगी आहेत आणि त्याचबरोबर वेट लॉस करण्याबरोबरच तुमची स्किन छान टवटवीत तजेलदार दिसण्यासाठी देखील हे डिटॉक्स वॉटर खूप छान काम करतं. त्यामुळे संपूर्ण उन्हाळाभर तुम्ही हे डिटॉक्स वॉटर नक्की घेऊ शकता. आणि दुसरं डिटॉक्स ड्रिंक आहे ते म्हणजे पुदिन्याचा चहा. बऱ्याचशा डिटॉक्स ड्रिंकमध्ये मसाल्याचे पदार्थ असतात जे गुणांनी उष्ण असतात आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खास करून तर ते घेतले तर तुमच्या शरीरातील उष्णता ते अजून वाढवतात. आणि त्यामुळे आधीचे व्हिडिओ बघून बरेच जण कमेंट करत असतात की हे पदार्थ आम्ही उन्हाळ्यात घेतले तर चालतील का, तर त्या पदार्थांमध्ये जर तुम्ही पुदिना कंबाईन करून टाकलं तर ते उष्णता त्यांची बॅलन्स होते आणि तुमची पोटावरची चरबी कमी होण्याबरोबरच उष्णता देखील ते वाढवू देत नाही. पुदिन्याचा चहा कसा बनवायचा आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सगळ्यात आधी तर दोन कप पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, त्यात चांगले सात आठ पुदिन्याचे पानं स्वच्छ धुवून टाकायचे आहेत. त्यानंतर त्यात तुम्हाला टाकायचं आहे एक चमचा बडीशेप. तर बडीशेप किती, एक चमचा म्हणजे किती, तर साधारण हा वुडन स्पून इथे आहे तीन, या हा चमचा भरून म्हणजे तीन ग्रॅम बडीशेप तुम्हाला घ्यायची आहे. हा चमच्याने तुम्हाला अर्धा चमचा विलायची पावडर घ्यायची आहे आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. तर असे सर्व घटक तुम्हाला पाण्यात टाकायचे आहे. पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे आणि एक कप ते शिल्लक राहिलं की ते गाळून घेऊन थोडंसं थंड झाल्यानंतर रोज सकाळी चहाऐवजी या पुदिन्याचा चहा तुम्हाला घ्यायचा आहे. यात दालचिनी हे सुपरफूड आहे, वजन कमी करण्यासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होतो, परंतु काहीशी उष्णता त्याने वाढू शकते. त्यामुळे बडीशेप, पुदिना आणि विलायचीमुळे त्याची उष्णता बॅलन्स होते. त्यामुळे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी पुदिन्याचा चहा उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की घेऊ शकता. अशा प्रकारे पुदिन्याचा वापर करून तुम्ही वजन नियंत्रित ठेवू शकता आणि तुमचं सौंदर्य देखील वाढवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.